नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, महिन्याच्या पगारात दुप्पट वाढ होणार. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी मोठी खुशखबर समोर आलेली आहे. केंद्र सरकारने आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेस मंजुरी दिली आहे. हा आयोग लागू झाल्यानंतर 1 कोटीहून अधिक केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या वेतनात मोठा बदल होण्याची शक्यता आहे. तसेच पेन्शनधारकांसाठी पेन्शन देखील वाढणार आहे. आठवा वेतन आयोग 1 जानेवारी 2026 पासून लागू होऊ शकतो असं बोललं जात आहे. केंद्र सरकारने आयोगाच्या स्थापनेबाबत विलंब केल्यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये चिंतेचं वातावरण होतं. मात्र आता आठव्या वेतन आयोगामुळे पगारात वाढ होण्याची शक्यता आहे. फिटमेंट फॅक्टर सध्याच्या 2.57 वरून 2.86 पर्यंत वाढवला जाऊ शकतो. यामुळे मूळ वेतन 18,000 रुपयावरून सुमारे 51,480 रुपयापर्यंत वाढू शकते. मात्र याबाबत अंतिम निर्णय आयोगाच्या नव्याने नियुक्त सदस्यांकडून घेतला जाणार आहे. घर भाडे भत्ता, HRA, प्रवास भत्ता, TA यासारख्या भत्त्यामध्येही सुधारणा होण्याची शक्यता आहे. एकाच वेतन ग्रेडमधील दोन कर्मचाऱ्यांचे भत्ते वेगवेगळे असल्यामुळे त्यांच्या एकूण पगारातही फरक दिसून येतो. इतर लाभामध्येही होणार बदल. राष्ट्रीय पेन्शन योजना NPS आणि केंद्र सरकार आरोग्य योजना CGHS यामध्ये मिळणाऱ्या लाभांमध्येही बदल होण्याची शक्यता आहे. सध्या कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतन आणि महागाई भत्त्यातून 10% योगदान राष्ट्रीय पेन्शन योजनेत दिलं जातं, तर सरकारकडून 14% योगदान दिलं जातं. आता या टक्केवारीतही बदल पाहायला मिळू शकतो. केंद्र सरकार आरोग्य योजनेसाठी सदस्यता दर वेतन श्रेणीशी निगडीत आहे. यामुळे मूळ वेतन वाढल्यास केंद्र सरकार आरोग्य योजनेच्या शुल्कातही वाढ होण्याची शक्यता आहे. कोणाचा पगार किती वाढणार? ग्रेड 2000 स्तर 3, संभाव्य मूळ वेतन आहे 57,456 रुपये, एकूण वेतन 74,845 रुपये, टेक होम वेतन 68,849 रुपये. ग्रेड आहे 4200 स्तर 6, संभाव्य मूळ वेतन 93,708 रुपये, एकूण वेतन 1,19,779 रुपये, टेक होम वेतन 1,09,977 रुपये. ग्रेड 5400 स्तर 9, संभाव्य मूळ वेतन 1,40,220 रुपये, एकूण वेतन 1,81,073 रुपये, टेक होम वेतन 1,66,401 रुपये. ग्रेड 6600 स्तर 11, संभाव्य मूळ वेतन 1,84,452 रुपये, एकूण वेतन 2,35,920 रुपये, टेक होम वेतन 2,16,825 रुपये. अशाच प्रकारचे अपडेट करता चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.